खंडेराजुरी येथे पती पत्नीस सहा जणांनी मारहाण करून जखमी केल्याची फिर्याद पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. अनुराधा सुरेश साळुंके, वय 36, राहणार खंडेराजुरी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी सागर भीमराव चौगले, सुशीला सागर चौगले, राहुल सागर चौगले, रोहित सागर चौगले, सोनू रोहित चौगले व अन्य एक अनोळखी व्यक्ती अशा सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, संबंधित हे फिर्यादी साळुंके यांच्या शेतालगत आहेत. वरील सहा जणांपैकी रोहित चौगले व राहुल चौगले या दोघांनी साळुंके यांचे पती सुरेश साळुंके यांना पकडून द्राक्ष बागेच्या दगडी खांबावर त्याचे डोके आपटून जखमी केले. सागर चौगले, सुशीला चौगले, सोनू चौगले यांनी फिर्यादी साळुंके यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यांच्यासोबत आलेल्या अनोळखी व्यक्तीने द्राक्षबागेच्या काट्या उपसून नुकसान केले आहे. फिर्यादी साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी वरील सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.